न्यूज घडामोडी श्वास चालू घडामोडींचा पुण्यात पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न बुधवार चौकात एक इसम वेडी वाकडी गाडी चालवत आला त्याला एका पोलीस कर्मचाऱ्याकडून बाजूला घेण्यात आलं त्याला ताल। बाजूला घेतल्यावर त्याच्या तोंडाचा दारूचा वास येत होता म्हणून त्याला चेकिंगसाठी कार्यालयात आणलं गेलं तिथे आल्यानंतर तो थोडा गोंधळ घालू लागला मॅडम आल्यावर त्यांच्या सोबत बला असं त्याला सांगण्यात आलं चूळ भरतो म्हणून तो बाजूला गेला आणि पेट्रोल घेऊन आला आम्ही त्याला अडवण्यास गेलो असता आमच्या देखील अंगावर हवालदार समीर सावंत यांच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला पुढील तपासामध्ये इतर बाबी समोर येथील शैलजा जानकर ह्या त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होत्या तर त्या इसमान त्यांच्याही अंगावर थोडे पेट्रोल होते लाइटर पेटलं नाही म्हणून हा गैरप्रकार अखेर टळलाय काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत किसमहाला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक नेमन करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला वीत आणला जर फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लाइटर घेऊन आला हवलदार समीर सावंत हे त्याच्या जर घेत होते राग मनात धरून त्याने अंगावरती ते पेट्रोल टाकलं तुला असं त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर कारवाई आम्ही दाख पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणखी एक तुमच्या सोबत हवालदार होते ते आरोपी एकूण किती होते हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर प्रथम पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही अडवण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकले पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे का एकटा होता आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चित कुठली कारवाई करणार होता विरोध होता नेमका दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा प्रीतर मशीन आहे ते फुंकण्यास नकार करत होता थोडा गोंधळ घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळे तो पाणी तोंड धुण्यासाठी तो गेला त्या दरम्यान त्याने ते कृत्य केलेला आहे हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये पोलीस स्टेशन मध्ये घडला म्हणजे कार्यालयाच्या महाराज खाण्याच्या कार्यालयाच्या मध्यभागी कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला या सगळ्या घटने ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत

आणि कार्यालयाच्या मध्यभागी पोलीस ठाणे पुणे शहर जुना रजिस्टर नंबर एकशे पासष्ट चोवीस चोवीस भारतीय न्याय संहिता का कायदा कल दोन वीसशे तेवीस चे ते कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी पंच्याऐंशीमुळे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरणा वाहतूक विभाग चे अंमलदार आहेत काल संध्याकाळी ज्यावेळेस त्यांची ट्रॅफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या का। तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता ए पी आय जानकर मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सगळं राम सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या ते कामाकरता आतमध्ये गेले असतात तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि त्या आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत यांच्या अंगावर प्रथम पोत असताना जानकर मॅडम बाजूला चोरे त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी वाटली ती सावंत त्यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती वाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आलेला सावंतांवर होता की जाणकारांवर होता जाणकारांना पेटवण्याचा प्रयत्न केला की सावंतांना दोघांवर ठिकाणी हे केलेलं आहे पोलिसांनी काही इजा वगैरे झाली असेल नाही इजा झालेली नाही परंतु अंगावर पेट्रोल पडलेलं आहे पेट्रोल Hmm. त्याचा आम्ही आता तपास करतोय त्याने कुठून ते पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केलं असावं तपास आमची निष्पन्न